आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
दिनांक 9/6/2024 रोजी फिर्यादी नामे पवनकुमार मोरे, राहणार पंधाना, मध्य प्रदेश हे त्यांचे मोटरसायकलने चेंडो ते दाबियाखेडा रोड, धारणी येथून स्वतंत्र मायक्रो फायनान्स लिमिटेड कंपनीचे नगदी 74,800 रुपये घेऊन जात असता ग्राम जामपाणी गावाजवळ कपडा बांधून असलेल्या काही अज्ञात इसमांनी फिर्यादी यांना काठी मारून मोटरसायकलचे खाली पाडून जखमी केले व त्यांच्याकडे असलेले नगदी 74,800 रुपये हिसकावून जंगल मार्गाने पळून गेले होते. वरून पोलीस स्टेशन धारणी येथे अपराध क्रमांक 366/24 कलम 394 34 भारतीय दंड संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांना गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सागुशाचे पथक घटनेदिवशीपासून पोलीस स्टेशन धारणी येथील अधिकारी अंमलदार यांच्यासह संयुक्तरित्या आरोपींचा शोध घेणे कामी धारणी हद्दीत ठाण मांडून बसले. संयुक्त पथकाने दिनांक 12 जून 2024 रोजी मिळालेल्या गोपनीय खबरेवरून तसेच तांत्रिक पद्धतीने तपास करून सदर गुन्हा हा सुरेशसिंह गुलाबसिंह सिसोदिया, राहणार बारातांडा शेतशिवार याने त्याचे साथीदारासह मिळून केल्याचे निष्पन्न केले. स्थानीय शाखा गुन्ह्याचे पथक व स्थानिक पोलीस स्टेशन धारणी येथील स्टाफ यांनी गुन्ह्यातील आरोपी सुरेश सिंग गुलाबसिंग सिसोदिया व 39 वर्ष, राहणार बारातांडा शेतशिवार यांचे बारातांडा येथील शेतात असलेल्या घराजवळ गेले व तेथे सापळा लावला असता सुरेश सिंग सिसोदिया याला पोलिसांची चाहूल लागताच तो जंगलातून पळून जाऊ लागला. त्यास पोलीस स्टेशन स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यास चेंडू ते दाबियाखेडा रोडवरील गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याचे साथीदार रमेश मुन्ना सिसादिया व आणखी एक साथीदार फरार यांच्यासह मिळून रमेश सिसोदिया याची होंडा शाईन मोटरसायकलने दिनांक 9 जून 2024 रोजी चेंडो ते दाबियाखेडा रोडवर जाऊन झाडे झुडपात दबा धरून तेथून जाणाऱ्या एका मोटरसायकल चालकास काठीने मारहाण करून पैसे हिसकावून नेले होते अशी कबुली दिली. वरून सदर गुन्ह्यातील दुसरा आरोपी नामे रमेश मुन्ना सिसोदिया, वय 27 वर्ष, राहणार बारातांडा शेतशिवार यास त्याचे राहते घरून ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी केलेली नगदी 52,000 रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेली होंडा शाईन मोटरसायकल असा एकूण 1,22,000 रुपयाचा माल जप्त करून दोन्ही आरोपींना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन धारणी यांच्या ताब्यात देण्यात आले. गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण, माननीय पंकज कुमावत, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात श्री किरण वानखडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अशोक जाधव, ठाणेदार पोलीस स्टेशन धारणी, स्थागुशा पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र वराटे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, चालक श्याम मते व पोलीस स्टेशन धारणी पोलीस अंमलदार विनोद धर्माडे, प्रवीण बोंडे, जगत तेलगोटे, जीवन गोडंबे यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.